ज्यांना न्याय मिळण्यासाठी संघर्ष दादा जरांगे पाटील एक भाऊ म्हणून खंबीरपणे उभा राहिलेले आहेत आपल्या सगळ्यांनी बघितलं मीडियात ताईंनी हाक दिली होती आणि त्या हाकेला मनोज दादानी हे सर्वांनी हात उंचावून ताईंच्या पाठीशी आपल्याला खंबीर उभा राहायचंय तुम्ही म्हणायचंय महादेव मुंडे अमर आहे अमर मी जी ए, एक जे एकवीस पन्नास केला आहे विधानभवनात आवाज उठू लागला तरी पण मला असं वाटलं ना की मला न्याय मिळत विधानभवनापर्यंत मी विषय केला तरी मला वाटलं नाही मला न्याय मिळत तेव्हा मी दादांना आवाज दिला की दादा आता तुमच्या खरंच मला मी ह्या न्यायासाठी तुमची गरज आहे तेव्हा दादांनी मला तत्काळ भेटायला आले आणि मी पण दादांची भेट घेतली आणि मा मी दादांनी म्हणलं की दादा मला मुख्यमंत्री साहेबांना भेटायचं आहे दादांनी मला म्हणजे मी नऊ महिने जे होते मला मुख्यमंत्री साहेबांची भेट पाहिजे होती ती दादांनी मला दोन दिवसात टाइम मिळवून दिला मुख्यमंत्री साहेबांचा आणि मुख्यमंत्री साहेबांनी मी सांगितलं आहे की कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही धन्यवाद देते तुम्ही मला ते शब्द दिला आणि ते शब्द जेव्हा पाळताल तेव्हा खरंच मी तुम्हाला माने महाराष्ट्रातील आठ दिवसात त्यावेळेस आपण खरंच मुख्यमंत्री साहेबांचे धन्यवाद केले पाहिजेत की गरीब कुटुंबाला ते धावणारे पण सगळं जर मी गोष्टी दादांना देत आहे की दादांनी आणि माझा आवाज देशापर्यंत नेला पूर्ण आपल्या संसदेमध्ये दिला जितेंद्र आव्हाड साहेबांनी मी माझा आवाज लक्षवेधी मांडली प्रगत सोळंके यांनी पण मांडली मी सगळ्यांची आभार मनापासून व्यक्त करते आणि माझ्या न्यायाच्या लढेत तुम्ही सगळे माझ्यासोबत राहा आणि दादा तुम्हाला आज वारंटीसाठी निमित्त मी शुभेच्छा देते माझं बी आयुष्य तुम्हाला लाभो आणि अशा प्रकार आणि दादा तुम्ही आज तुम्हाला म्हणतात पण मी आज तुम्हाला नवीन देते की दादा तुम्ही समाज सुधारक आहात तर आदर्श आणि तुमचा इतिहास खूप चांगला आहे आणि अजून चांगला राहील भविष्यात की तुम्ही आमच्या कुटुंबाला साथ द्या म्हणजे माझ्या तो मलाच नाही माझ्या न्यायामध्येच नाही तर माझे लेकर बाळ जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमची साथ द्या करला आता त्या सुरुवातात खाली माझे लेखर मोठे होते मी एवढेच बोलेल माझे